त्या बैलाचं या स्पर्धेत आपण आळंदी प्रीमियर लीग मध्ये आपण सगळेजण स्वागत करणार आहोत.
आणि या ठिकाणी लाईव्हवाले कृष्णा पोखरकर, चांगल्या प्रकारचं नियोजन आपलं या ठिकाणी दिसतंय. आपल्याला सुद्धा तमाम रसिकांच्या वतीनं, दोन्ही टीमच्या वतीनं, सर्व मान्यवरांच्या वतीनं कृष्णा पोखरकर लाईव्हवाले आपलं सुद्धा हार्दिक अभिनंदन, स्वागत. पहा मित्रांनो, ज्याप्रमाणे क्रिकेटमध्ये कोच असतो तसा बैलगाड्या क्षेत्रामध्ये सुद्धा कोच असतो आणि तो कोच स्वतः मालक असतो. इथं क्रिकेटमध्ये आपले कोच म्हणून एक सर नेमले जातात, त्याचप्रमाणे बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा एक कोच नेमला जातो आणि तो कोच स्वतः मालक असतो. ज्याप्रमाणे खेळाडू तयार करताना कोच चांगल्या प्रकारचं लक्ष देतो, त्याचप्रमाणे बैलगाडा क्षेत्रामध्ये जो कोच म्हणून आपली भूमिका निभावतो तो स्वतः बैल मालक या ठिकाणी असतो. म्हणून त्यांनी आळंदी नगर परिषदेचे नाव संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या श्री आळंदी देवाचं नाव ज्या भारत बैलाने गाजवले तो आळंदी गावची आन बान शान माऊली कृपा बैलगाडा संघ. बस वाजंत्री मंडळी, आपला आनंद घाटामध्ये आहे, परंतु इथं वेगळा कार्यक्रम आहे आणि सर्व लोक मंडळी क्रिकेट प्रेमी या ठिकाणी आहेत, म्हणून आपण थोडंसं आवर्त घेऊया. या ठिकाणी प्रथमतः आळंदी प्रीमियर लीगच्या वतीनं ज्या बैलांनी श्री क्षेत्र आळंदी देवाचं गाव नाव गाजवलेलं आहे अशा भारत बैलाचा सत्कार या ठिकाणी आळंदी प्रीमियर लीगच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. घ्या ना, फेटा बांधून घ्या.
ट्रॉफी दिसू द्या आणि बैलही दिसू द्या. लाईव्ह आहे. ट्रॉफीच्या पुढे सर्वजण उभे राहिले. नाही नाही, ती ट्रॉफी नाही, मेगा फायनलची ट्रॉफी. हा, पण ती समोर दिसू द्या. म्हणजे आपण इकडे या जरा लाईनीमध्ये. नाही ती, हा बरं, तसं धरलं तरी चालेल. आज या ठिकाणी आळंदी गावचे आन बान शान माऊली कृपा बैलगाडा संघटनेचा लाडका फाकड्या भारत टॉपच्या यात्रा जगामध्ये कायम अभिमान वाटावा अशा ज्याने साहेब केसरी, आमदार केसरी, सरपंच केसरी, गणपती केसरी, कुडेश्वर केसरी, खंडेराया केसरी असा बहुमान थार, छोटा हत्ती, ट्रॅक्टर, बुलेट व अनेक टू व्हीलर लाखाने रोख रक्कम जिंकून मालकाचे व आळंदीचे नावलौकिक पुणे नगर जिल्ह्यामध्ये ज्यांनी केले असा माऊली कृपा बैलगाडा संघटना व भावी नगरसेवक सुनील शेठ ज्ञानेश्वर गोडे पाटील यांचा लाडका फाकड्या भारत यांचा भारत लीग आळंदी प्रीमियर लीग यांच्या वतीनं धूमधडाक्यामध्ये हा सन्मान होत असताना या ठिकाणी अनिकेत शेठ तापकीर भावी नगरसेवक, त्याचप्रमाणे पत्रकार दिनेश शेठ कुराडे आणि माझे सर्व मित्र या ठिकाणी उपस्थित झालात. म्हणून या ठिकाणी आपण आळंदी प्रीमियर लीगच्या वतीनं भारत बैलाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊया आणि दोन्ही टीमना मेगा फायनलसाठी शुभेच्छा देऊया. या ठिकाणी खऱ्या अर्थात क्रिकेटमध्ये भारतचा सरकार होतोय, भारतचा सरकार होतोय, म्हणून भारतच्या नावाने सुद्धा एक बारी या ठिकाणी झाली पाहिजे असं आयोजकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. म्हणून या ठिकाणी भारतच्या नावाने एक बारी या ठिकाणी पुकारतो, त्यानंतर टॉस होईल आणि टॉस झाल्याच्या नंतर मेगा फायनल सुरुवात होईल. हॅलो हॅलो, व्यवस्थित आवाज करा जरा. अरे या निमित्तानं आळंदी गावची आन आणि शान, माऊली कृपा बैलगाडा संघटनेचा लाडका फकड्या भारत आणि आळंदी गावच्या भावी नगर सेवकाचा खेळ झुपतोय. बारीचे मालक सुनील शेठ ज्ञानेश्वर गुंडरे पाटील, देवाच्या आळंदी गावचा खेळ झुपतोय. धन्यवाद. सर्वांनी एकदा जोरात टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.